नमस्कार, Msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. कोफोर्ज कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली. कंपनीचा नफा 21% वाढून 215.5 कोटींवरून 261.2 कोटींवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न 3258 कोटींवरून 3409 कोटींवर पोहोचले. त्याचबरोबर कंपनीने प्रति शेअर 19 रुपये इतका लाभांश जाहीर केलाय. सोमवारी कंपनीचा शेअर 1.61% वाढीसह 7501 रुपयाच्या पातळीवर बंद झालाय. इंडियन एनर्जी एक्सचेंज कंपनीने सांगितले की एप्रिल महिन्यात ट्रेड करण्यात आलेल्या विजेचे प्रमाण 26% वाढून 10,584 मिलियन युनिट्स म्हणजेच MU झाले आहे. तर एप्रिल 2025 मध्ये प्रकाशित सरकारी माहितीनुसार देशातील ऊर्जेचा वापर 147.5 अब्ज युनिट्स इतका झाला असून तो मागील वर्षाच्या तुलनेत 2.2% वाढलाय. डे अहेड मार्केटमध्ये एप्रिल 2025 मध्ये 4231 MU वीज खरेदी विक्री झाली आहे. तर एप्रिल 2024 मध्ये हे प्रमाण 4116 MU इतके होते, म्हणजेच वर्षभरात 3% वाढ झाली आहे. सिग्निकी टेक्नॉलॉजीज कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 15% वाढून 63.6 कोटींवरून 73 कोटींवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न 2.7% वाढून 516.4 कोटींवरून 530 कोटींवर पोहोचले. CCL product कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 65.2 कोटींवरून 102 कोटींवर पोहोचलाय. तर कंपनीचे एकत्रित उत्पन्न वर्षभरात 727 कोटींवरून 836 कोटींवर पोहोचले. त्याचसोबत कंपनीने प्रति शेअर 5 रुपये इतका अंतिम लाभांश जाहीर केलाय. सोमवारी कंपनीचा शेअर 1.08% घसरणीसह 593.60 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. कॅम्स या कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली. कंपनीचा नफा 10.1% वाढून 103.5 कोटींवरून 114 कोटींवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न 14.7% वाढून 310.5 कोटींवरून 356 कोटींवर पोहोचले. त्याचसोबत कंपनीने प्रति शेअर 19 रुपये इतका अंतिम लाभांश जाहीर केलाय. सोमवारी कंपनीचा शेअर 0.95% घसरणीसह 3807 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. इंडियन हॉटेल्स कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 25% वाढून 417.8 कोटींवरून 522.3 कोटींवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न 27.3% वाढून 1905.3 कोटींवरून 2425 कोटींवर पोहोचले. सोबतच कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांसाठी प्रति शेअर 2.25 रुपये इतका लाभांश जाहीर केलाय.
सोमवारी कंपनीचा शेअर 0.21 टक्क्यांच्या घसरणीसह 798.80 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. हिंद रेक्टिफायर्स कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 5.1 कोटींवरून 10 कोटींवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न 151.4 कोटींवरून 185 कोटींवर पोहोचले. सोमवारी कंपनीचा शेअर 6.43 टक्क्यांच्या वाढीसह 938 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.